राधानगरी विधानसभा मतदारसंघाची प्रचाराची रणधुमाळी अतिशय जोरात आहे. अवघी 4 दिवसच बाकी आहेत मतदान, 20 तारखेला मतदान होण्यासाठी आणि त्यापूर्वी सर्वच पक्षातून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा सुरू आहे आणि या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय AY Patil साहेब यांच्या कार्यकर्त्यांनी देखील कंबर खचून प्रचाराला जोरदार तयारी केलेली आहे आणि प्रचार अतिशय वेगानं सुरू आहे. या दरम्यान कसबा वाळवे येथे काही कार्यकर्ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यांच्याशी साधलेला संवाद आपल्याला दूधसाखर न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. नमस्कार, दूधसाखर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. तुम्ही नमस्कार. तुम्ही गेल्या 8 दिवसापासून मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरताय, कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
तसं बघायला तर वारं फिरलं या आणि जनतेचं ठरलं या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एका बाजूला नेते मंडळी आहेत आणि एका बाजूला जनता आहे, अशा प्रकारचं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. गेली कित्येक वर्ष राधानगरी तालुक्याला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. कैलासवासी किसनराव मोरे असतील, कैलासवासी शंकरराव धोंडे असतील, शंकर धोंडे पाटील असतील, कैलासवासी नामदेवराव भोईटे साहेब असतील, अशा सर्व मान्यवर मंडळींना आपल्या राधानगरीला प्रतिनिधित्व करत असताना ते हिसकावून घेतल्याशिवाय मिळालेलं नाही, मागून काय राधानगरीला मिळत नाही आणि अपक्ष उमेदवारी आतापर्यंत विजयी झालेला आहे आणि तीच वेळ आता इथं आलेली आहे. आणि ह्या वेळा सुद्धा आम्ही आमदारकी हिसकावून आमच्या राधानगरी तालुक्याला घेतल्याशिवाय राहणार, अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद. यानंतर गेल्या 25 वर्षापासून आपल्याला आपल्या राधानगरी तालुक्याला 1,73,000 इतके मतदानाची संख्या असून देखील आपल्याला प्रतिनिधित्व मिळत नाही, याबद्दल तुमच्या मनामध्ये काय खंत आहे?
निश्चितच काय झालं आहे, राधानगरी तालुक्याचा मतदार जरी जास्ती असले तर नेहमी तालुक्यावर अन्याय जो होत आलेला आहे आणि तो अन्याय आम्ही आता दूर करणार आहे बंडखोरी करून. आणि काय सांगाल?
एकूण आता परिस्थिती काय आहे आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये? जिल्हा परिषद मतदारसंघ कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघाची
आमचा कसबा वाळवे जिल्हा परिषद हा कायमस्वरूपी AY साहेबांच्या पाठीशी राहिलेला आहे आणि येथून पुढे सुद्धा कायमस्वरूपी AY साहेबांच्याच पाठीशी राहणार आहे.
एकूण या मतदारसंघामध्ये राधानगरी तालुक्याचे मतदारांची संख्या अधिक असून देखील हिसकावून घेतल्याशिवाय आपल्याला काही मिळालेलं नाही आणि यावर्षी देखील अपक्ष उमेदवार AY Patil ही आमदारकी हिसकावून घेतील अशा प्रकारचं मत लोकांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लोकांमध्ये मिळतोय, मतदारातून मिळतोय आणि विजय हा पिप्पाणीचाच होणार आहे, आदरणीय AY Patil यांचाच विजय होणार आहे, असं यातून आपल्याला लोकांच्यामधून मत व्यक्त झालेलं आहे.